नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता म्हाळ झालेले आहेत. आता नवरात्राची सगळी सुरुवात चालू केलेली आहे. नवरात्राची सुरुवात म्हणजे नवरात्रीसाठी साफसफाईची सुरुवात चालू केलेली आहे. आता जेवढे घरातील असतील नसतील तेवढी कपडे, बेडशीट, मोठी कपडे, साड्या, मुलांचे कपडे, ह्यांचे कपडे जे काय आहेत ते चालू आहे बघा आता धुवायला. आता रोज थोडं थोडं असं करून धुवून टाकायचं. I hope माझ्यासारखीच तुमचीसुद्धा अशीच धावपळ चालू असेल आणि अशीच नवरात्रासाठी घराची स्वच्छता करायला चालू असेल. आता माझी भांडी वगैरे सगळं झालेलं आहे धुवून. भांडी म्हणजे सगळं किचन क्लीन करून झालेलं आहे. आता राहिली होती फक्त बेडरूम क्लीन करायची. बेडरूमलासुद्धा 2 दिवस क्लीन करायला लागतात, कारण बेडरूममध्ये कपडेच एवढे आहेत, त्याच्यामुळे सगळं क्लिनिंग करायला, डीप क्लिनिंग करायला 2 ते 3 दिवस लागणार आहेत. तर आता जेवढ्या माझ्या साड्या होत्या, ब्लाऊज होते, जेवढं सगळं जे आहे ते सगळं धुवायला आणलेलं आहे वरती आणि टेरेसला आलेली आहे. आता दिवसभर वाळवायचं आणि ऊन चांगलं पडलेलं आहे, त्याच्यामुळे जेवढे कपडे आहेत तेवढी सगळी धुवायची आणि उन्हामध्ये कडक वाळवायची आणि त्यानंतर खाली घड्या घालून खाली कपाटामध्ये ठेवायचे, असं चाललेलं आहे. आता एक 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 सगळं चालू आहे. तर इकडे सगळी साड्या ब्लाऊज जे आहे ते आई भिजवून देते आणि मी सगळे जे आहे ते धुवून देते तिला. जवळपास माझं 8 दिवस झाले हेच काम चालू आहे. 2 ते 3 दिवस किचनला गेले, त्यानंतर 2-3 दिवस बेडरूमला, नंतर परत हॉल आहे. असं रोजचं थोडं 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 चालूच आहे काम. आणि आमच्याकडं कसं आई तुळजाभवानीची परडी आहे, त्याच्यामुळे परडी असल्यानंतर तर घरामधलं अख्ख्या वस्तू सगळ्या एक अर्धा चमचासुद्धा कोरडा नाही राहिला पाहिजे. सगळ्या वस्तू, घराचा काना कोपरा सगळा स्वच्छ झाला पाहिजे. आणि आता गौरी गणपतीसाठी मी बऱ्यापैकी स्वच्छता केली होती, तरीसुद्धा मला सगळं डबल क्लीन करावं लागलं. आणि दरवर्षीच मला नवरात्रामध्ये ही सगळी नवरात्राच्या अगोदर मला स्वच्छता, मला हे पितृ पंधरवड्याचे जेवढे 15 दिवस आहेत ना तेवढे सगळे स्वच्छता करायला जातात एकटे असल्या तर. आता आई आलेली आहे मदतीसाठी, त्याच्यामुळे होऊन जाईल 8 दिवसामध्ये. तर आता किचन तर पूर्ण क्लीन झालेलं आहे, किचनचं काही राहिलेलं नाही आता. आणि फक्त आता बेडरूम राहिलेली आहे. हॉलमध्ये काही जास्त क्लीन करायसारखं नाही, फक्त वरच्या जाळ्या वगैरे काढायच्या आणि घरं पुसून घ्यायची एवढंच आहे. पण बेडरूम आणि किचन खूप ताण हे होतं. आणि जुनी कपडे, नवीन कपडे, जी कुठली कपडे आहेत असतील नसतील तेवढी सगळी कपडे, जी लागणार नसतील तीसुद्धा कपडे आपल्याला धुवावे लागतात ह्या दसऱ्यामध्ये. पाणी भरपूर आहे आपल्याला. जशी खाली मोटर चालू ठेवलेली आहे, मोटर चालू ठेवून इकडं वरती सिंटेक्स वरच्यावर वरच्यावर भरायला चालू आहे. इकडं एक कॉक काढलेला आहे आणि हा कॉक काढून खरंच इतकं काम महत्त्वाचं झालेलं आहे. कारण बघा, आणि मी त्याच नियोजनानं हा कॉक करून घेतला. मध्ये 2-3 महिने झाला हा कॉक केला. अधूनमधून मी वरती कपडेसुद्धा धुत असते, खाली पण अशा पद्धतीनं कपडे धुण्यासाठी केले आणि वरतीसुद्धा केले. तर काय होतं, जर वरती कॉक काढलेला असेल कपडे धुवायला तर ही नवरात्राचे कपडे जे आहेत ना ती स्वच्छ धुवून वरच्यावरच वाळू घालायला येतात. खालीसुद्धा भरपूर जागा आहे, पण खालच्यापेक्षा वरती कपडे पटकन वाळतात, त्याच्यामुळे मी हा कॉक करून घेतलेला आहे. म्हणजे जेवढी कोरडे कपडे वरती आणायचे आणि सगळी कपडे इथल्या इथंच धुवायचे आणि इथंच वाळू घालायचे आणि वाळवून घड्या घालूनच मग खाली न्यायची. तर असं सध्या चालू आहे. म्हणून हा कॉक बरा पडतो टेरेसला. माझ्या जेवढ्या साड्या, ड्रेस जेवढं काय आहे, बेडशीट वगैरे सगळं मी आज धुवून टाकले. म्हटलं उद्या ह्यांचं कपाट आणि मुलांचं काढता येतं, त्याच्यामुळे असं चालू आहे. माझं जेवढं होतं, कारण जास्त करून बायकांचेच कपडे जास्त असतात, तर माझे साड्या, ड्रेस, गाऊन जे काय आहेत ते आणि बेडशीट आहेत, सोफ्याचे कव्हर आहेत, हे सगळं धुवून घेतलेलं आहे. आज खूप कपडे धुतलेले आहेत आणि आता ही वाळली की परत आणखीन दुपारी जेवण करून धुवायची, असंच चालू आहे. दिवसभर फक्त कपडे आणि कपडेच चालू आहेत धुवायला. तर हे सगळे कपडे वाळली की पटकन इथंच घड्या घालायला येतात आणि इथूनच मग मी डायरेक्ट कपाटामध्ये घालण्यासाठी नेत असते. खडखडीत असं पूर्ण कपडे वाळवून घ्यायची आणि इथंच घड्या घालायच्या आणि मग खाली घेऊन जायची. तर मी जसं जसं धुवून धुवून देईल तसं तसं आई काय करते, सगळी जी कपडे आहेत ती वाळवते. इकडं तिकडं वाळवलेली कपडे सगळे घड्या घालते. बऱ्यापैकी आता कपडे वाळलेले आहेत, ड्रेस वाळलेले आहेत, तर आईचं चालू असतं आलटा पलटी करायचं चालू असतं सारखं, खालची बाजू वर, वरची खाली, असं करत कपडे पटकन वाळतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता कपडे धुतलेले आहेत, 2 बॅचेस धुवून झालेले आहेत. आता बघा मी सगळी जेवढी कपडे वाळलेली होती तेवढी सगळी खाली आणलेली आहेत घड्या घालण्यासाठी. निम्म्या अर्ध्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्यात आणि निम्म्या अर्धी राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बघा जशी जशी वाळतील जशी जशी वाळतील तशी मी 4-5 साड्या वाळल्या की तेवढ्याच आणायच्या, घडी घालायच्या आणि ठेवायच्या, असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी कपाटात साड्या लावून झालेल्या आहेत. खालचे भरू सगळे कप्पे लावून झालेले आहेत, फक्त वरचा कप्पा लावायचा राहिलेला आहे. आणि हँगरच्या ज्या काही साड्या आहेत त्यातल्या काही साड्या वाळलेल्या आहेत, आणलेल्या आहेत. आणि जसं जसं वाळेल तशी तशी मी आणून टाकते. आता हे एका दिवसाचा व्हिडिओ नाही आहे, हे कंपल्सरी 2 दिवसाचं काम आहे. माझ्या कपाटाच्या साड्या धुतलेल्या आणि वाळवून मग खाली आणलेल्या, वर आणलेल्या. आणि अवतार तर इतका डेंजर झाला आहे, पूर्ण चेहरा काळवंडला आहे उन्हामुळे, कारण आम्ही रोज उन्हातच कपडे धुतो आणि उन्हातच दिवसभर असतो, त्याच्यामुळे खाली कमी आणि उन्हातच वरती जास्त. तर असं चालू आहे आता सध्या. खूप हे नवरात्र म्हणजे घट बसेपर्यंत हे सगळं काम चालूच असणार आहे. एकदा घट बसले की परत मग एकदम काम पूर्ण 10-12 दिवस काही कामच नसतं. पण हे 15 दिवस खूप मेहनतीचे असतात बघा. पहिले गौरी गणपतीचे 15 दिवस आणि आत्ताचे हे 15 दिवस इतके मेहनतीचे असतात.
तर असंच चालू आहे आता सध्या. मेहनत खूप जास्त लागते आणि त्यातनं दोघीजणी असलं तर बरं पडतं. आता आई काय करते, मला सगळी वरून कपडे आणून देते आणि घड्यासुद्धा घालून आणते. मग थोड्याशा आपल्या व्यवस्थित घड्या करायच्या आणि माझं ठेवायचं काम चालू असतं. ड्रेसिंग टेबल आवरून झाला आहे. कपाटाची माझी एक पूर्ण बाजू आवरून झाली. जसं जसं होईल तसं तसं जसे जसे कपडे वाळतील तसे तसे मी पूर्ण कपाट जे आहे ते व्यवस्थित लावलेलं आहे. तर बघू शकता माझ्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या साड्या धुवून व्यवस्थित कम्फर्टमध्ये घातल्या होत्या आणि मस्त असा सुगंध येतोय. आता फक्त ज्यावेळेस आपल्याला घालायचं आहे त्यावेळेस इस्त्री करून घालायच्या. अशा सगळ्या साड्या माझ्या धुवून झालेल्या आहेत. तर बघू शकताय सगळ्या साड्यांच्या घड्या घालून एकावरती एक एकावरती एक ठेवलेल्या आहेत. आणखीन खूप साड्या आहेत त्या निम्म्या अर्ध्या वरतीच आहेत. जेवढ्या वाळल्या होत्या तेवढ्या आणून जसं जशा वाळतील तशा तशा खाली ठेवलेल्या आहेत बघा. तर ह्या सगळं जे आहे ते माझं साडी कलेक्शन आहे. एखाद्या दिवशी तुम्हाला मी माझ्या साड्या दाखवते. काय होतं, गाऊनच नेहमी घालतो त्याच्यामुळे साड्या एवढ्या घालण्यात येत नाहीत, त्याच्यामुळे खूप साऱ्या साड्या ज्या आहेत त्या अशाच राहतात. काही काही साड्या तर अशा आहेत गेल्या वर्षी नवरात्रामध्ये धुवून ठेवलेल्या आहेत, तशाच ह्यावेळेस लगेच धुतल्या असं झालेलं आहे. घडीसुद्धा मोडलेली नाही काय काय साड्यांची, एवढ्या साड्या आहेत. तर ह्या डेली वेअरच्या साड्या ज्या आहेत त्या खालच्या साईडला ठेवलेल्या असतात की त्या रोज मी घालते अशा असतात, त्या मधल्या कप्प्यात आहेत. बाकीचं सगळं जे आहे ते आवरून न धुतलेल्या ज्या साड्या आहेत ज्या पॉकेटमधून खोललेल्यासुद्धा नाहीत तर त्या खालच्या साईडला आहेत. आणि मधल्या कप्प्यात ज्या आहेत त्या डेली वेअरच्या साड्या म्हणजे रोजच्या आपल्या वापरण्यातल्या साड्या ठेवलेल्या आहेत. आणि सगळ्यात वरती ज्या आहेत त्या आपल्या कधीमधी घालायच्या साड्या आहेत, म्हणजे आपल्या काठपदर साडी, कॉटनच्या साड्या वगैरे ह्या सगळ्या ज्या आहेत त्या इथं वरती आहेत. त्याच्यात काही सिंथेटिकसुद्धा आहेत साड्या. तर असं सगळं लावून झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी लावून झालेलं आहे, पूर्ण नाही लावलेलं आणखीन. तर बघा आजचा आहे पाचवा दिवस, म्हणजे 5 दिवस झालं रोजचं एक खोली काढायला चालू आहे. किचनला 2 दिवस गेले बरोबर. आणि अवतार बघू शकताय सगळा कसा झाला आहे उन्हामुळे, जास्त ऊन आहे वरती आणि हे सगळं कामामुळं. तर ही कपाटाची माझी जी बाजू आहे ती पूर्ण आता सगळी धुवून वाळवून घड्या घालून लावून झाली. आणखीन वरती ह्याच्यात बसणारे निम्मे कपडे वरती आहेत, तर एवढं झालं आतापर्यंत. आणि ही बाजू त्यांची जी आहे ती आणखीन तशीच आहे, तिला काही आवरलेलं नाही. ही बाजू पुसून व्यवस्थित सगळी टापटीप करून ठेवली. आणि ह्याच्यातले आणखी बरेच कपडे वरती आहेत, उन्हात वाळतात. जशी जशी वाळतील तसे तसे आणून गरम गरम उन्हामध्ये घड्या घालून आणून असे लावलेले आहेत बघा. तर असे तर ह्या एवढ्या सगळ्या साड्या आहेत. आता ह्या एवढ्या सगळ्या साड्या आहेत ना, ह्याच्या एखाद्या दिवशी मी तुम्हाला माझ्या डेलीवेअरच्या साड्या किंवा ठेवणीच्या साड्या, भारी साड्या सगळ्याची एकदा टूर देते मी तुम्हाला. माझ्याकडे ज्या ज्या साडी कलेक्शन कुठलं कुठलं आहे ते तुम्हाला मी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल सुद्धा. आता काही नाही, आता घाई गडबड चालू आहे सध्या. आणि अशा पद्धतीनं कपाट जे आहे ते मी सगळं सेट केलेलं आहे. आणि ड्रेस माझे जेवढे ड्रेस आहेत ना तेवढे आणखी सगळे वरतीच आहेत, वाळत वाळत घातलेले आहेत. ड्रेसला अजिबात जागा शिल्लक नाही. ड्रेस ह्यांच्या कपाटामध्ये ठेवते. एवढ्या साड्यांनाच एवढे एक कपाट लागते. साड्या ब्लाऊज फक्त ह्या कपाटांमध्ये. नंतर ड्रेससाठी एक कप्पा ह्यांच्यातलाच घेत असते. आणि असं सगळं झालं. ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरून झालं. ड्रेसिंग टेबल दाखवतो तुम्हाला मी सगळं आवरून झालं. तर बघा अशा ड्रेसिंग टेबलचं सगळं माझं मेकअपचं जेवढं सामान आहे तेवढं ह्याच्यामध्ये ठेवलं. आणि हे बॉक्स जे आहेत ना खालचे, ह्याच्यात सगळ्या बांगड्या आहेत ह्या बॉक्समध्ये. तर हे सगळं असं ठेवलं आहे. आणि हे काय हे फिरतंय ह्याचा आरसा, तर असं पुढं मागं पुढं मागं जेव्हा आपल्याला पाहिजे असेल तेव्हा करत असते. घाण होऊ नये म्हणून अशा पद्धतीनं ठेवलं आहे. तर माझी बेडरूम आता आवरायची झाली बऱ्यापैकी. आता ह्यांना दाखवते तुम्हाला, बघू शकता एवढा पसारा ह्यांच्या कपाटात आहे. आणि हे ज्या फाईल आहेत हे कसलं कसलं काय काय आहेत आता हे सगळं काढून टाकते आणि त्यानंतर हे सगळं कपाट स्वच्छ करते. चला एक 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 असं रोजचं चालू आहे. आमच्याकडं परडी असल्यामुळं पूर्ण घर जे आहे ते सगळं क्लीन करावं लागते. आणि परडेमुळं घरातलं कापड ना कापड सगळं व्यवस्थित असं स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. आणि सगळी ही स्वच्छता जी आहे ती आम्हाला दरवर्षी परडे असल्यामुळे करावी लागते. बाकीच्यांकडं कसं असतं, एवढं पूर्ण असं क्लीन नाही केलं तरी चालतं, थोडंफार करतात, पण आम्हाला तसं नाही. मला पूर्ण अख्खं सगळं घर जे आहे ते क्लीन करावं लागतं, सगळं टोटली सामान घरातलं धुवावं लागतं. तर आता किचन पूर्ण फायनल झाला आहे माझा. बेडरूमला सुद्धा 2-3 दिवस लागणार आहेत, कारण कपडेच एवढे आहेत.
साड्या लावून झाल्यानंतर परत जेवढे वाळलेले ड्रेस होते तेवढे सगळे खाली आणले. त्यानंतर त्याच्या घड्या घालायचं चालू आहे आता. तर आता वाजलेले आहेत दुपारचे 4:30 आणि खूप अक्षरशः सकाळपासून काम करून करून इतका जीव वैतागून गेला होता की असं वाटत होतं की संध्याकाळी जेवणसुद्धा कुणीतरी आयतं द्यावं. पण बायकांच्या जातीला काम केल्याशिवाय भाग नसतं आणि आयतं तर अजिबात मिळत नाही. तर इकडे सगळे ड्रेस जे आहेत ते आपलं सगळे घड्या घालायचं काम चालू आहे. आता काय होतं, पुण्याहून इकडं आलं तसं माझा जास्त ड्रेस घालणं होत नाही. दिवसभर तर कधी कधी गाऊनवरच असते, त्याच्यामुळे साड्यासुद्धा बऱ्यापैकी तशाच राहतात. पण साड्या मी अधूनमधून घालत तर असते, पण ड्रेस मात्र कायमस्वरूपी तसे जे कपाटात धुवून ठेवलेले आहेत ते तसे ना तसेच राहिलेले आहेत. ड्रेस जास्त घालण्यात येत नाही तिकडं.
ज्यावेळेस आपण दसरा काढतो त्यावेळेस असं वाटतं की उगाच एवढ्या साड्या घेतल्यात, उगाच एवढे ड्रेस घेतल्यात, कारण सगळं आपल्यालाच करावं लागतं. घेताना खूप भारी वाटतं. दुकानात गेले की एक एक घ्यायला गेलं की आपण चार चार घेऊन येतो, तीन तीन घेऊन येतो. साड्यासुद्धा एक साडी घ्यायला गेले की एकाबरोबर एखादी दुसरी आवडली तर तीसुद्धा घेऊन येतो आणि असं कितीतरी वायपट खर्च करतो. आणि त्यानंतर आपण एकदा दोनदा घातलं की परत ते तिकडंच बाजूला पडतं आणि परत नंतर हे नुसतं बघा हे सगळं जे आहे ते फक्त पैसे वायपट घालण्याचं हे आहे. आता हे सगळे ड्रेस जे आहेत बघा मी दोन चार दोन चार वेळाच घातलेले आहेत, ते अख्खे ड्रेस तसेच पडलेले आहेत. आता वाटतं उगाचच पैसा वेस्ट केला आणि त्यातनं हे धुयलाकार आपल्यालाच झालं तर असं होतं. त्याच्यामुळे खरंच आता इथून पुढे जास्त अजिबात कपडे घ्यायचे नाही. तसंही मी आता गावाकडे जसे आले, म्हणजे पुण्यातनं गावाकडे जसे आले तसे मी एकही साडी घेतली नाही, एकही ड्रेस घेतला नाही. गाऊन मात्र घेत असते पण ड्रेस आणि साडी अजिबात घेतलेले नाहीत. कारण आत्ता काय झालेलं आहे, हेच पहिलंच घालणं होणार, त्याच्यामुळे मी आता ह्या वर्षामध्ये अजिबात ड्रेस आणि साड्या घेतलेल्या नाहीत. आईनं वगैरे साड्या घेतल्या पण घरी मी स्वतः अजिबात एकसुद्धा साडी घेतलेली नाही आता एवढ्या दिवसांमध्ये. खरं तर हा सगळा वेस्टेज पैसा आहे, कपाटात बसतो फक्त जाऊन आणि वर्षातनं फक्त धुण्यासाठी बाहेर येतो. तर माझ्यासारखीच तुमचीसुद्धा गाथा असेल. दसरा काढला की त्यावेळेस असं वाटतं ही भांडी उगाच घेतली, ही कपडे उगाच घेतली, असं होतं. प्रत्येक गृहिणीचं हेच आहे, घ्यायचं आणि ठेवून द्यायचं, परत त्याला घालायचं नावच नाही. तर असं बरंच होतं. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.